ऐका ना, आज मस्त असं वाम माशाचं आपण कालवण करतोय. अगदी झटपट कमीत कमी वाटणामध्ये हे कालवण करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल काय जबरदस्त रस्सा झाला आहे. कटसुद्धा काय मस्त आला आहे, म्हणजेच तर्री खूप खूप छान आलेली आहे. आणि चला आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी वाम माशाचे अशा प्रकारे पीस करून आणलेले आहेत. स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलं आहे. त्यानंतर वाटणामध्ये बघा, दोन मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या 3 ते 4 घेतल्यात. अद्रकचा एक मोठा तुकडा घेतला आहे, लसूणसुद्धा भरपूर सारा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सगळं आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हे वाटण तयार करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये खूप सारं पाणी असतं, त्यामुळे त्याची छान अशी पेस्ट होते. तर चला आता आपण हे वाटण करूया. तर तुम्ही पाहू शकाल अगदी मऊसूत मस्त असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. चला आता फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे, कारण नॉनव्हेज म्हटल्यावर थोडंसं तेल जास्तच वापरावं लागतं. त्यानंतर बघा, हे वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घातलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याचासुद्धा वापर करू शकता, परंतु ज्यांना ॲसिडिटीचा पित्ताचा त्रास आहे ना, त्यांनी शक्यतो खोबरं खायचं नाही आहे. तर अशा प्रकारे वाटण करून छान रस्सा करून बघा, खूप सुंदर होतो. त्यानंतर बघा, 1 चमचा हळद टाकून मसाला परतून घेतला. त्यानंतर 2.5 चमचे इतकं लाल तिखट टाकलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर काहीही वापरलेलं नाही आहे. तुमचा विकतचा लाल मसाला असेल तर तुम्ही धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा वापरू शकता. आता मसाला छान परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मसाला पूर्णपणे भाजलाय का नाही कसं ओळखायचं, जेव्हा मसाल्याचा गोळा तयार होतो ना तेव्हा समजून जायचं का मसाला छान भाजलाय. त्यानंतर मसाल्याचं म्हणजे मसाल्याच्या मिक्सरच्या भांड्यामधलं थोडंसं पाणी टाकून आपण मसाला छान शिजवून घेतला आहे. जेव्हा मसाल्याच्या वर तेल सुटायला लागतं ना तेव्हा समजायचं आपला परफेक्ट मसाला हा भाजला गेला आहे. त्यानंतर वामचे पीस अशा प्रकारे मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इतर वेळेस आपण काय करतो, मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यात पाणी टाकतो, ते उकळल्यानंतर आपण त्यामध्ये मासे सोडतो. तर वाम माशाचं तसं करायचं नाही, कारण वाम मासा शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मसाल्यामध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला हवं तेवढं पाणी घालून छान ही वाम माशाची भाजी उकळून घ्यायची आहे. तर वाम मासा शिजायला थोडासा वेळ लागतो, परंतु खरंच अशा प्रकारे वाम माशाचं कालवण नक्की करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि रस्सा प्यायला देखील खूप सुंदर होतो. तर बघा काय सुंदर असं माशाचं कालवण झालंय.
तर तुम्हाला खरंच ही रेसिपी आवडली असेल ना, तर प्लीज खाली लाईक बटनावर क्लिक करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक बटनावर क्लिक केल्यानंतर आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आमचं चॅनल पुढं जाण्यासाठी मदत करा. तर चला मग, रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये प्लीज प्लीज कळवा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.